Rahaupdatenews.
संघर्षातून घडलेले यशस्वी उद्योजक भागवत दीपचंद पाटील. भडगाव तालुक्यातील जुवार्डी गावाचा एक साधा परंतु प्रामाणिक आणि मेहनती माणूस आज यशस्वी उद्योजक म्हणून सर्वांच्या ओळखीचा झाला आहे. भागवत दीपचंद पाटील सध्या ते चाळीसगाव येथे स्थायिक असून स्टेशन रोडवरील अष्टभुजा कॉम्प्लेक्समध्ये श्री बिरारी ॲग्रो एजन्सी या नावाने त्यांनी कृषी केंद्र उभारले आहे. आयुष्यात अनेक चढउतार पाहून अपार मेहनत आणि चिकाटीच्या बळावर त्यांनी स्वतःचा ठसा उमटवला आहे. प्रामाणिकपणा, संयम आणि लोकांशी आपुलकी या गुणांच्या जोरावर ते आज तालुक्यातील शेतकऱ्यांचे विश्वासू मित्र ठरले आहेत. त्यांच्या एजन्सीमुळे अनेक शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन, दर्जेदार बियाणे, खते आणि शेतीविषयक सल्ला मिळत आहे. भागवत पाटील यांचा स्वभाव गोड, साधेपणाने ओतप्रोत असून सर्वांना हवेसे वाटणारे असे आहे. शेतकरी वर्गाशी त्यांचा दांडगा संपर्क असून प्रत्येकाशी आत्मीयतेने वागणे हीच त्यांची खासियत आहे. त्यांच्या आयुष्याचा खरा आधार आणि प्रेरणास्त्रोत म्हणजे त्यांची पत्नी, ज्या सध्या जुवार्डी ग्रामपंचायत सदस्य म्हणून जनसेवा करत आहेत. समाजकारणाची ओढ आणि लोकांप्रती जिव्हाळा हे त्यांच्यात ठासून भरलेले आहे. संघर्षातून उभे राहूनही नम्रतेने, प्रामाणिकपणे आणि जनसेवेच्या भावनेने काम करणारे भागवत दीपचंद पाटील हे आज चाळीसगाव तालुक्यासाठी प्रेरणादायी ठरले आहे. शेतकऱ्यांच्या सेवेतून समाज घडवणारा एक संयमी, प्रामाणिक आणि कर्तबगार उद्योजक भागवत पाटील. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.